नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू तालुक्यातील विविध मागण्यासाठी सीपीएम पक्षाचे प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे सीपीएम आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयावर शुक्रवारी सप्टेंबर तेरा रोजी मागण्यासाठी लाखो महिला, पुरुष हजारोच्या चे संख्येने पारनाका ते प्रांत कार्यालय रॅली काढण्यात आली. प्रांत कार्यालय समोर बसून घोषणा दिल्या देऊन वन जमिनी कसणाऱ्यांचे नावे करा, पीक पाण्याची नोंद करून सातबारा शेतकऱ्यांचे नावे करा, वाढवण बंदर रद्द करा, शेतकऱ्यांचे आणि शेतमजुरांचे कर्ज माफ करा, डहाणू तलासरी गावातील रस्त्यावरून वीस टन क्षमतेपेक्षा जास्त ओव्हरलोड वजनाचे वाहने वाहतूकवर अंमलबजावणी करून बंद करा, अशा अनेक मागण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे हजारो कार्यकर्त्यांनी डहाणू प्रांत कार्यालयावर मोर्चा करून मागण्या भाषणात बोलण्यात आले. तसेच यावेळी सीपीएमचे ज्येष्ठ कार्यकर्ते कॉम्रेड सीताराम येचुरी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रांत अधिकारी सत्यम गांधी यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. यावेळी सीपीएमचे आमदार comrade Vinod Nikole, comrade Chandrakant Gorkhana, comrade Radka Kalangra, comrade Dattu Dhumada, comrade Laxman Labad, comrade Lata Gorkhana, comrade Edward Vartha, comrade Lahani Dawda, comrade Ramdas Sutar, comrade Dhanesh Akare सह हजारोंच्या संख्येने महिला पुरुष मोर्चात उपस्थित होते. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघ ची रिपोर्टर.
पुत्रांना उद्ध्वस्त करणारे वाढवण बंदर रद्द करा. पालघर जिल्ह्याला उद्ध्वस्त करणारे वाढवण बंदर रद्द करा. मच्छीमारांना देशोधडीला लावणारे वाढवण बंदर रद्द झालंच पाहिजे. अंबानीसाठी होणारे वाढवण बंदर रद्द करा. अदानीसाठी होणारे वाढवण बंदर रद्द करा. पालघर जिल्ह्याला नेस्त नाबूद करणारे वाढवण बंदर रद्द करा. स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत. पेशा भरती सुरू करा. पेशा भरती झालीच पाहिजे. पेशा भरती झालीच पाहिजे. रेशन धान्याचे सार्वत्रिकरण सुरू करा.
फॉरेस्ट प्लॉट नावे करा. फॉरेस्ट प्लॉट नावे करा. तळघराच्या जमिनी नावे करा. तळघराच्या जमिनी नावे करा.